मुख्यमंत्र्यांकडून 250 कोटी रुपये मंजूर करून घेतले हॉस्पिटलकरता, त्यातले 25 कोटीचा चेक दिला आणि 10 तारखेला भूमिपूजन केलं. त्याचवेळी MSCBची पण मिटिंग झाली. देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्याकडे ऊर्जा खातं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे ऊर्जा खातं पण आहे. बरेचसे काही नगरसेवक होते आपले, इंडस्ट्रीवाले होते, व्यापारी होते, असे वेगवेगळे आणि सगळे मान्यवर, प्रवीण शेट्टी, नारायण मानकर वगैरे हे सगळे मान्यवर देखील त्या मिटिंगला होते. त्यात 4 सबस्टेशन, मग मानकर साहेबांनी रस्ते, ब्रिजेस वगैरे त्याची माहिती दिली, त्याच्यावर 2 मिनटं बोलेल मी. पण 4 सबस्टेशन म्हणजे विरारला लागून असलेल्या मारंबळमध्ये एक सबस्टेशन, त्याचं ऑलमोस्ट मंजुरीपर्यंत काम मंजूर झालं आहे. येत्या पाऊस आहे म्हणून 15 दिवस महिन्यामध्ये.